नुकत्याच पार पडलेल्या माध्यमिक शिक्षक बँक निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन पॅनलच्या संपूर्ण एकवीसच्या एकवीस जागा सभासदांनी बहुमताने निवडून दिल्या. अनेक वर्षांपासून या बँकेमध्ये सत्ताधारी मंडळ ठाण मांडून बसले होते. यांचा स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने पराभव करत प्रस्थापितांना हद्दपार केले. अकोले तालुक्यामध्ये स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीने उभे असलेले आदिवासी उन्नती मंडळामध्ये कार्यरत असणारे ज्येष्ठ शिक्षक सुधीरभाऊ कानवडे सर तसेच किशोर धुमाळ सर यांना तालुक्यातील सभासदांनी प्रचंड बहुमताने निवडून दिल्याबद्दल अकोले शहरामध्ये या दोन्ही विजेत्या शिक्षकांची वाजत गाजत गुलालाची उधळण करत मिरवणूक काढून नागरी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सुधीर कानडे सर यांचे मूळ गाव असलेल्या अंबड या ठिकाणी सर्व अंबडवासियांनी त्यांची जंगी स्वागत करून गावच्या वतीने सत्कार सन्मान केला.
माध्यमिक शिक्षक बँक निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचा दणदणीत असा विजय झालेला आहे आणि एकवीसच्या एकवीस जागा या सर्व सभासद बांधवांनी निवडून दिलेल्या आहेत. आणि गेल्या अनेक वर्षापासून सत्ताधारी मंडळ त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेलं होतं. त्यांच्या भ्रष्टारूपी साम्राज्याला या सर्व सभासदांनी सुरुंग लावून काल चोवीस तारखेला त्यांचं पानिपत या ठिकाणी केलेलं आहे आणि एक अधिकारशाहीच्या विरोधात सर्व सभासद बंधू एकवटले आणि खऱ्या अर्थानं एकवीस झिरो या पद्धतीने त्यांचा पराभव या ठिकाणी केलेला आहे. अकोले तालुक्यामधून आदिवासी उन्नती सेवा मंडळातील ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय सुधीरभाऊ कानवडे सर यांना प्रचंड मताने निवडून दिलेला आहे. त्याचबरोबर अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सिनियर क्लार्क सन्माननीय किशोरजी धुमाळ यांनाही प्रचंड बहुमताने अकोल्यातील जनतेने आणि नगर जिल्ह्यातील सर्व सभासदांनी अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून दिलेले आहे. या सर्वांचंही मनपूर्वक अभिनंदन तर करतोच आणि भविष्य काळामध्ये या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं चांगलं असं सुंदर काम सभासदांच्या बाबतीत सुरूच राहील अशी ग्वाही या निमित्ताने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सर्व सभासद बंधूंचे स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार.
जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे, अकोले.